नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प पाचवे. गवताचा भारा टाकून गौतम स्नान करायला म्हणून झऱ्याखाली वळले, तोच आर्य म्हणून देवींची हाक त्यांच्या कानी पडली. त्यांच्या आवाजात कापरेपण जाणवत होते. ही हाक सहज म्हणून मारलेली नव्हती हे निश्चित. झपझप पावले टाकीत गौतम पर्णकुटीजवळ आले, पण देवी पर्णकुटीच्या मागच्या बाजूने पूर्व माथ्याच्या अगदी कडेला उभ्या राहून काही पाहत होत्या. गौतम तेथे पोहोचले आणि देवींनी डोंगर पायथ्याकडे अंगुली निर्देश केला म्हणून गौतमही तिकडेच पाहू लागले. पायथ्याकडून 10-15 पुरुष डोंगर चढताना दिसत होते. त्यांच्या चालण्याच्या दिशेवरून ते डोंगरावरच येतील असा अंदाज वाटत होता, पण तरीही तो काही निश्चित अंदाज ठरला नसता. त्यामुळे इथे उभं राहण्यापेक्षा दिनचर्येला लागणं बरं असं म्हणून गौतम माघारी फिरले. पण देवी मात्र चिंताक्रांत झाल्या. आता पुढे काय वाढलंय या विचाराने त्यांना काही सुचेनासं झालं. अहिल्या, गौतम शांत पण थोड्या गंभीर आवाजात म्हणाले, तुझा माझ्यावर विश्वास नाहीये का? असं कसं म्हणता आर्य? तुमच्यावर नाही तर कोणावर विश्वास असेल माझा? आणि आता मला आपली काळजी वाटत नाही तर कपिला कस्तुरीची काळजी वाटते. डोंगर माथ्यावर येणाऱ्या त्या लोकांनी जर या दोघींवर आपला मालकी हक्क दाखवला तर आपण त्यांचे रक्षण कुठल्या न्यायाने करणार? त्यावर गौतम म्हणाले, असं काहीही होणार नाही. आणि हे बघ, त्या लोकांना चिखलाने निसरडी झालेली पाऊलवाट तुडवत वर पोहोचायला तब्बल 2 घटका लागतील. तोपर्यंत हातावर हात ठेवून बसायचे का? तू कपिला कस्तुरीला चारा घाल, तोपर्यंत मी झटकन स्नान करून येतो. ठीक आहे, असं म्हणत देवी मागे फिरून चालू लागल्या, पण विचारांच्या तंद्रीत स्वतःशीच पुटपुटल्या, हां, आपण आलो कशाला आणि करतोय काय? यावर गौतम मनातच म्हणाले, आपण जे करायला आलोय तेच करतोय अहिल्या. आणि ते झऱ्याकडे वळले. आंघोळीनंतर ते सूर्यदेवाला अर्घ्य देत होते, पण मनात मात्र तोच प्रश्न घोळत होता, आपण इथे कशाला आलो? आणि हा प्रश्न त्यांना थेट हिमालयातील आश्रमात घेऊन गेला. अगदी हाच प्रश्न तिथे सर्वांनी उपस्थित केला होता. एवढ्या दूर दक्षिणेकडे जायचंच कशाला? ज्ञानदानच करायचं किंवा काही संशोधन करायचं किंवा काही सांस्कृतिक उत्थान अधिक उत्तम रीतीने करायचं, यापैकी काहीही करायचं असेल तर इथेही होऊ शकते. त्यासाठी आपली माणसं आपला भूप्रदेश सोडून कशाला जायचं? बरं, गौतमांनी नुकताच गृहस्थाश्रमात प्रवेश केलेला. एवढ्या कमी वयात एवढा मोठा निर्णय ज्येष्ठांना चिंतेत टाकत होता, तर कनिष्ठांचे ते लाडके आचार्य म्हणून कनिष्ठही नाराज होते.
तेव्हा गौतमांनी सर्वांची समजूत काढताना विचारले होते, जिथे सभ्यता, संस्कृती, अन्नधान्य निर्मिती या सर्व गोष्टी स्थिर झाल्या आहेत तिथे सर्वांनी बसून राहायचे की जिथे या गोष्टींची ओळख सुद्धा नाही तिथे जाऊन आपले योगदान द्यायचे? आणि वयाचे म्हणाल तर तारुण्यात जो प्रवास, हवामान बदल, वेगवेगळ्या भूभागातील खाण्यापिण्याच्या रीतीपद्धती सहन होतील की प्रौढवयात? आणि यावर सर्वजण निरुत्तर झाले होते. शिवाय गौतम उत्तम कृषी शास्त्रज्ञ होते. वेगवेगळ्या भूभागातील मृदा कशा प्रकारे वेगवेगळे अन्नधान्य जन्मास घालते हा त्यांच्या संशोधनाचा विषय होता आणि हे संशोधन एका जागी एका आश्रमात राहून शक्य नव्हते. त्यासाठी वेगवेगळा भूभाग, तेथील जलसाठे, उपलब्ध वनस्पती आणि भूमातेचीच वेगवेगळी रूपे पाहणे, अभ्यासणे, त्यांची स्थानिकांना ओळख करून देणे आणि त्या ज्ञानाच्या मदतीने स्थानिकांचे जीवनमान उंचावणे या सर्व उद्देशांना मूर्त रूप देण्यासाठी ते उभयता इथे आले होते. आणि हे सर्व अहिल्यादेवींना ज्ञात नव्हते असे नाही, तर सहधर्मचारिणी म्हणून या निर्णयात त्यांचाही बरोबरीने सहभाग होता. पण चिंताक्रांत मनस्थितीमुळे त्यांना काही सुचत नव्हते आणि अनायासे त्यांच्या तोंडून निघालेल्या प्रश्नाने गौतमांना भूतकाळात नेले होते. आर्य, तुम्ही संध्या करताना यांत्रिकपणे करीत होतात, तुमचे चित्तही विचलित होते, देवी म्हणाल्या. त्यावर गौतम हसतच म्हणाले, हा गोष्ट तर खरी आहे. त्यांच्या हसण्याने देवी गोंधळात पडल्या, कारण त्यांना वाटले होते की गौतमही त्याच लोकांचा विचार करीत असावेत ज्यांना घटकाभरापूर्वी डोंगर माथ्यावर येताना पाहिले. पण त्यांच्या हसऱ्या आणि प्रसन्न चेहऱ्याने देवींच्या चेहऱ्यावर जो काही गोंधळ उडाला तो त्यांच्या लक्षात आला आणि ते म्हणाले, अहिल्या, तू स्वतःला विचारले होते ना आपण इथे आलो कशाला? तुझा हा प्रश्न मला थेट हिमालयात आपल्या आश्रमात घेऊन गेला. आता मात्र देवींनी कपाळावर हात मारला. आर्य, ते लोक आत्ता पोहोचतील तेव्हा काय करायचे हा विचार सोडून तुम्ही काय हिमालयात जाताय? अहो, ब्रह्मगिरीवर या पाहू एकदा. यावर गौतम पुन्हा खळाळून हसले, पण या हसण्याने देवींच्या चेहऱ्यावरील चिंतेचे जाळे अगदी गडद झाले आणि गौतमांनी हसू आवरते घेतले. त्यांनी विचार केला, आता अहिल्याला या विचारापासून थोडं दूर नेलं पाहिजे. आणि त्यांनी देवींना बसायला सांगितले आणि अगदी गंभीरपणे म्हणाले, अहिल्या, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? आर्य, हा प्रश्न दुसऱ्यांदा होतोय बरं का. देवी वैतागल्या. आता पुन्हा आलेले हसू सफाईदारपणे लपवत गौतमांनी विषयाला पुन्हा सुरुवात केली. अहिल्या, जरा ऐक, हे बघ, त्या दिवशीचा प्रसंग पुन्हा आठवून बघ बरं.
तो प्रसंग आठवण्याची गरजच नाहीये, कारण तो प्रसंग मी विसरलेलीच नाहीये. उत्तम. आता मला सांग, त्या दिवशी जे तरुण आले होते ते संख्येने किती होते हे आठवतंय का? असतील 4-5, देवी म्हणाल्या. बरोबर. आता मला सांग, मी त्या तरुणांवर काही शस्त्र उगारले का? भांडण केले का? देवी लक्षपूर्वक ऐकत आहेत हे पाहून ते पुढे म्हणाले, मग मी काय केले? मी मंत्रशक्तीने अग्निदेवांना आवाहन केले आणि पुढचे काम त्या अग्निशिखांनीच केले. त्या अकस्मात उद्भवलेल्या परिस्थितीमुळे तू घाबरलेली आणि गोंधळलेली होतीस म्हणून पाहू शकली नाहीस, पण मी त्या तरुणांची काय अवस्था झाली आहे ती अगदी जवळून पाहिली. भीतीने त्यांचे डोळे पांढरे झाले होते. मी अथक साधनेने मिळवलेल्या विद्येला ते चमत्कार समजले होते आणि घाबरून पळून गेले. वास्तविक आपली विद्या आपण त्या मुक्या जनावरांच्या रक्षणासाठी वापरली, पण त्यामुळे त्यांच्या मनात चांगलीच जरब बसली आणि ही घटना त्या मुलांनी त्यांच्या लोकांना सांगितली असणार आणि त्यामुळे त्यांच्यातील काही लोक आपल्याला पाहायला किंवा भेटायला येत असणार, किंवा तुला वाटते तसे ते काही वाईट उद्देशाने आले तर आपण पुन्हा स्वतःचे रक्षण करू शकणार नाही का? आता मात्र देवींच्या चेहऱ्यावर निश्चिंततेचे भाव उमटले आणि त्या म्हणाल्या, चुकला आर्य, मी आपणावर अविश्वास दाखवला, पण माझा हेतू तसा नव्हता. वेडी आहेस का अहिल्या तू? चुकलं काय चुकलं? अगं चिंता करणं हा स्त्रीचा स्वभावच असतो आणि स्त्रीची चिंता ही प्रत्येक वेळेला चुकीचीच असते असे नसून त्यामुळे पुरुष सावध राहतो, त्यामुळे योग्य प्रमाणात चिंता करत जातो. आर्य थट्टा करताय ना माझी? <laughs> आणि दोघंही खळाळून हसले. एव्हाना सूर्य चांगलाच वर आला होता आणि ती माणसे तेही डोंगर माथ्यावर पोहोचले होते. गौतमांनी त्यांच्या येण्याच्या वेळेचा जो अंदाज बांधला होता त्याच्या कितीतरी अगोदरच ते पोहोचले होते. संख्येने 10-12 जण असावेत आणि वयाने मध्यम ते प्रौढ वयोगटातील असावेत. वर्णाने काळे सावळे, उंचीने मध्यम, बांधा भक्कम, अंगावर तागापासून बनवलेले मोजके वस्त्र, मोजके म्हणजे फक्त कमरेला गुंडाळलेले, डोक्याचे केस पिंजारलेले, तेही काळे भोर नसून हुबेहूब वडाच्या पारंब्यासारखे, असे हे लोक जपून एक एक पाऊल पुढे पुढे टाकीत येत होते आणि साधारण 20-25 हात लांब अंतरावर ते उभे राहिले. नजरेने ते गौतम आणि देवींना निरखीत होते. त्या नजरांमध्ये कुतूहल, भीती, आदर, परकेपणा इत्यादी भावनांचे मिश्रण झाल्यामुळे एक प्रकारचा कावरे बावरेपणा दिसत होता. तो भाव अचूक ओळखून गौतम उभे राहिले. तसे ते लोक दोन पावलं मागे सरकले. गौतमांनी आत्मीयतेने त्यांना जवळ येण्यासाठी खुणावले, पण ते विस्फारलेल्या नजरेने गौतमांकडे पाहतच राहिले.
गौतम त्यांच्यापेक्षा कितीतरी उंच, सडपातळ, तरीही पिळदार शरीरयष्टी, गोरावर्ण, सरळ नासिका, काळेभोर चमकदार नीट विंचरलेले केस आणि काळेभोर टप्पोरे डोळे आणि त्या नजरेतील भाव बालकाने पहिले पाऊल टाकल्यावर आईला होणाऱ्या आनंदासारखा. आणि देवी? गौतमांनी दोन पावले पूर्वेकडे टाकल्यामुळे त्यांची सावली बरोबर देवीवर पडली होती. तशाच त्या होत्या, हुबेहूब गौतमांची सावली. आणि गौतमांच्या सावलीत गौतमांचीच सावली निश्चिंतपणे बसली होती. अचानक त्यांच्यापैकी एकाने कसली तरी आरोळी ठोकली. बाकीच्यांनीही स्वतःचा आवाज त्यात मिसळला आणि ज्याने त्या आरोळीला सुरुवात केली त्याने जवळजवळ धावतच येऊन गौतमांच्या पायावर लोळण घेतली. लगेचच बाकीच्यांनी त्यांचे अनुकरण केले. हे सर्व इतके क्षणार्धात घडले की त्यांना उठवता उठवता गौतमांची त्रेधा उडाली. तेवढ्यातच घाईघाईने त्यांनी देवींनाही नमस्कार केला आणि ते अचंब्याने एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या हावभावावरून त्यांना आपल्याकडून काहीतरी वेगळेच अपेक्षित आहे हे गौतमांनी ओळखले आणि देवींच्या शेजारी शिळेवर बसत त्यांनी विचारले, काय झाले? तसे गौतमांच्या पायाशी ते सर्वजण बसले आणि एकाने विचारले, तुम्ही गडप नाही झाले? गौतम म्हणाले, म्हणजे काय? त्यावर दुसरा म्हणाला, आम्हाला माहीत आहे तुम्ही कोण येते. देवी म्हणाल्या, कोण आहोत आम्ही? महादेव पार्वती. सर्वजण एका सुरात म्हणाले. काय म्हणत आहेत ते कळायच्या आत गौतमांना क्षणभराचा अवकाश लागला, पण दुसऱ्याच क्षणी त्यांनी स्वतःला सावरून विचारले, कोणी सांगितले? भगत सांगत होता. काय? गौतमाने विचारले. तो म्हणतो, बरमगिरीचा डोंगर महादेवाचा हाय, तिडं महादेव पार्वती आपल्यावानी बाईन माणूस म्हणून हिंडते आणि आपण त्यांच्याजवळ गेलं की ते लगेच गडप होतात. मग तुम्ही गडप नाही झाले? पुन्हा तेच. आता नक्की प्रकार काय आहे हे उभयतांच्या लक्षात आले. गौतमांनी प्रेमाने एकाच्या खांद्यावर हात ठेवला तसा तो चमकला. त्याने स्वतःचा उजवा हात हळूच डाव्या खांद्यावर नेऊन गौतमांच्या हाताला अलगद स्पर्श करून पाहिला तेव्हा त्याच्या डोळ्यातील आश्चर्य बघण्यासारखे होते. गौतम म्हणाले, आम्ही महादेव पार्वती नाही, पण आम्हाला महादेव पार्वतीनेच पाठवले. त्यावर त्यांच्या नजरेतील प्रश्न ओळखून देवी म्हणाल्या, का पाठवले माहीत आहे का? तुम्ही सर्वजण ब्रह्मगिरीची लेकरं आहात ना, म्हणून तुमची काळजी घ्यायला, तुमच्यावर माया करायला आणि तुम्हाला आमच्या वाणी करायला.
आणि हे ऐकल्यावर त्या सर्वांच्या नजरेत एक वेगळीच चमक दिसली. देवी अगदी त्यांच्यासारखेच त्यांना समजेल असे बोलल्या. हे पाहून गौतम मनोमन सुखावले. या सर्वांना अहिल्या लवकरात लवकर आपलंसं करेल असा आत्मविश्वास त्यांच्या मनाने त्यांना दिला. खरंच खरंच आम्ही बरमगिरीची लेकरं हाय? एकाच्या प्रश्नाने गौतम भानावर आले, पण उत्तर देवीच देत होत्या. हो तर, पण भगत म्हणतो तो एकलाच देवाचा हाय, आम्ही नाही. त्याची काय बी चूक नाही. त्यालाच माहीत नव्हतं की तुम्ही पण देवाची लेकरं हायेत. आम्हाला पण महादेवाने सांगितलं की तुम्ही सगळे त्याचेच हाये. देवी ठामपणे म्हणाल्या आणि त्या लगबगीने उठल्या आणि गौतमांना म्हणाल्या, आर्य, तुम्ही यांच्याशी बोला, मी काहीतरी खाण्याचं बघते. धन्यवाद.